नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या जगात प्रत्येक व्यक्ती पैसे कमवतो, पण तुम्हाला कधी विचार आलाय का की आपण एवढे कष्ट करूनही श्रीमंत का होत नाहीये? दोन हजार बावीस तेवीसच्या आकडेवारीनुसार भारतातील एका व्यक्तीचे सरासरी वार्षिक उत्पन्न फक्त दीड लाख रुपये होते आणि त्याच साली मुकेश अंबानी यांचे वार्षिक उत्पन्न दीड लाख कोटीहूनही अधिक होते. त्यामुळे ते भारतात सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले होते. यामधील फरक लक्षात येतोय का? अजून एक धक्कादायक गोष्ट म्हणजे दोन हजार एकवीसच्या क्रेडिट स्विस ग्लोबल वेल्थ रिपोर्टनुसार जगातील केवळ एक टक्के लोकांकडे जगाच्या पंचेचाळीस टक्के संपत्ती होती. याप्रमाणे दोन हजार वीसच्या ऑक्सफाम इनइक्वॅलिटी रिपोर्टमधील आकडेवारीनुसार भारतातील केवळ दहा टक्के लोकांकडे देशाच्या सत्याहत्तर टक्के संपत्ती होते. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं का होतं? कारण श्रीमंत होण्यासाठी काही ठराविक नियम आहेत. निसर्गात प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम असतात, तसेच पैशाचेही काही नियम आहेत. जी व्यक्ती हे नियम पाळते त्या व्यक्तीला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पैशाचे सात नियम जाणून घेणार आहोत, जे तुम्हाला आर्थिक यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन करतील. अनेक श्रीमंत लोकांना विचारले गेले की तुमच्या श्रीमंतीचे रहस्य काय आहे, तेव्हा जवळजवळ सगळ्यांनीच प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे हे सात नियम सांगितले आहे. हे नियम दिसायला खूप सोपे वाटतात, पण ते अत्यंत प्रभावी आहेत. जर तुम्ही भविष्य काळात स्वतःला मिलेनियर किंवा बिलेनियर यांच्या रांगेत बघण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुम्हाला हे सात नियम माहिती असणे खूप आवश्यक आहे. चला तर मग सुरू करूयात. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मोटिवेट करत असतो. चला तर मग सुरू करूयात. नंबर एक, पहिले पैसे कमवण्यावर लक्ष केंद्रित करा, नंतर बचत करण्याकडे. मित्रांनो, आपल्याला नेहमी सांगितले जाते की जास्तीत जास्त पैशाची बचत केली पाहिजे. मात्र ही गोष्ट कोणी सांगत नाही की श्रीमंत होण्यासाठी केवळ थोडीशी बचत पुरेशी नाही. उदाहरणार्थ समजा तुमचे महिन्याचे उत्पन्न वीस हजार आहे आणि तुम्ही प्रत्येक महिन्याला पाच हजारची बचत करता. एवढीशी बचत केल्यामुळे तुम्ही लगेच श्रीमंत व्हाल का? शक्यच नाही, कारण हे असे करून तुम्हाला फक्त वर्षाला साठ हजार बचत करता येतील. आणि मग अचानक एखाद्याची बर्थडे पार्टी किंवा मेडिकल इमर्जन्सीमुळे एकाच वेळी ती सर्व रक्कम संपुष्टात येईल आणि तुम्ही पुन्हा शून्यापासून सुरुवात कराल. आणि समजा असे झालेच नाही तरी एवढीशी बचत करून तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी तुमचं अर्ध आयुष्य खर्च करावं लागेल. तुम्हीच विचार करा, तुम्ही तुमची ड्रीम कार चालवायला साठीत मजा घेणार आहात की तिशीत? म्हणूनच श्रीमंत होण्याचा पहिला नियम असा सांगतो की तुम्ही तुमचे लक्ष उत्पन्न वाढवण्यावर केंद्रित करा. कसे तुम्ही वीस हजाराहून चाळीस हजार, चाळीस हजारावरून साठ हजार आणि एक लाखापर्यंत पोहोचू शकता हे पुढच्या नियमामध्ये जाणून घेऊया. नियम दुसरा, पैशाला आकर्षित करायला शिका. मित्रांनो, पैशांना आकर्षित करण्याचा खरा अर्थ म्हणजे तुम्ही स्वतःला एवढे कॅपेबल बनवा की पैसा तुमच्याकडे आपोआप आकर्षित व्हावा. आपण पैसे तीन मार्गाने कमवू शकतो. पहिला म्हणजे आपण आपली वेळ विकतो, दुसरा म्हणजे आपण आपलं स्किल विकतो आणि तिसरा प्रकार म्हणजे आपण आपल्या मेंदूचा वापर करून पैसा कमवतो. जर तुम्ही वेळ विकून पैसा कमवत असाल तर तुम्ही श्रीमंत कधीच होऊ शकणार नाही, कारण जितका वेळ काम कराल तितकेच पैसे तुम्हाला मिळतील आणि तुमची गरज संपल्यावर तुम्हाला कामावरून काढून टाकले जाईल. जर तुम्ही तुमचं स्किल विकून पैसे कमवत असाल तर तुम्हाला कामावरून काढले जाणार नाही, कारण तुमच्याकडे कौशल्य आहे ज्याची गरज लोकांना आहे. मात्र यामुळे तुमचे उत्पन्न एका मर्यादेपर्यंतच असेल, ज्यामुळे श्रीमंत होण्याची शक्यता खूप कमी आहे. परंतु जर तुम्ही तुमच्या मेंदूचा वापर करून पैसे कमवत असाल तर तुम्ही नक्कीच श्रीमंत होऊ शकता, कारण मेंदूचा वापर करून पैसे कमवणारे लोक एकाच वेळी अनेक मार्गांनी उत्पन्न मिळवतात. त्यामुळे श्रीमंत व्हायचे असल्यास तुम्ही या तिसऱ्या प्रकारात स्वतःला आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नंबर तीन, पैशांना कामाला लावा. मित्रांनो, श्रीमंत आणि गरीब लोकांमध्ये सर्वात मोठा फरक हाच आहे की गरीब लोक पैशासाठी काम करतात आणि श्रीमंत लोक पैसा त्यांच्यासाठी काम करायला लावतात. श्रीमंत लोक कमवलेला पैसा योग्य ठिकाणी गुंतवतात, तर गरीब लोक कमवलेला पैसा केवळ बचतीसाठी ठेवतात. जसा जसा काळ जातो त्यांची बचत कमी होत जाते, कारण त्या पैशाची गुंतवणूक झालेलीच नसते. श्रीमंत लोक अजून एक गोष्ट करतात जी गरीब लोक कधीच करत नाहीत. ते आपला कमवलेला पैसा त्यांच्या कुटुंबासाठी सुरक्षित ठेवतात. यासाठी ते चांगला टर्म इन्शुरन्स घेतात. तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये चांगला टर्म इन्शुरन्स पाहिजे असेल तर बाजारात तुम्हाला तसे टर्म इन्शुरन्स भरपूर मिळून जातील, जिथे तुम्हाला फक्त महिन्याला सहाशे ते सातशे रुपये भरून एक ते दोन करोड रुपयेचा टर्म इन्शुरन्स मिळू शकतो. नंबर चार, पैशाची ऊर्जा म्हणजे एनर्जी समजून घ्या. मित्रांनो, समजा एक व्यक्ती गरीब घरात जन्माला आला आणि गरिबीत वाढला, तर दुसरीकडे एक व्यक्ती श्रीमंत घरात जन्माला आला आणि श्रीमंत लोकांच्या संगतीत वाढला. या दोघांमध्ये एक मोठा फरक असतो. पहिला व्यक्ती पैशाची काटकसर पाहत असल्याने त्याला सतत पैसे कमवण्याची चिंता असते, त्यामुळे तो जास्त पैसे कमवेल आणि तो जास्त पैसे साठवण्यावरही भर देईल. या उलट श्रीमंत व्यक्तीला पैशाची ऊर्जा आणि गुंतवणुकीबद्दल अधिक माहिती असते. तो आपल्या थोड्या पैशांनाही योग्य ठिकाणी गुंतवतो आणि त्यामुळे अधिक पैसा कमवतो. उदाहरण सांगायचं झालं तर इलॉन मस्कला घ्या ना, त्याच्याकडून सगळे पैसे जरी काढून घेतले तरी तो परत श्रीमंत होईल, कारण त्याला पैशाच्या एनर्जी बद्दल माहिती आहे. नंबर पाच, आपली विचार करण्याची पद्धत बदला. मित्रांनो, अनेक श्रीमंत लोकांचे सांगणे आहे की त्यांच्या श्रीमंतीचे रहस्य त्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीवर आहे. त्यांनी असे विचार केले जे बाकीचे लोक करू शकले नाहीत. तुमच्यासाठी हे खूप महत्वाचे आहे. तुम्ही तुमच्या विचाराची शक्ती ओळखली पाहिजे. आजच्या युगातील अनेक श्रीमंत लोक यासाठी श्रीमंत झाले कारण त्यांच्याकडे एक नवीन आयडिया होती ज्यावर त्यांनी वेळोवेळी अंमलबजावणी केली. नंबर सहा, कर्ज घेण्याच्या सवयीपासून लांब राहा. मित्रांनो, आपल्या समाजात एक नियमच झाला आहे, आपल्या शेजाऱ्याने जर एखादी नवीन कार घेतली की आपण लगेच त्यापेक्षा महाग कार घ्यायची. अशा दिखाव्यासाठी अनेक लोक मोठं कर्ज घेतात आणि नंतर ते कर्ज फेडण्यातच त्यांचं आयुष्य घालवतात. मात्र या दिखाव्याच्या जीवनशैलीमुळे ते खऱ्या अर्थाने श्रीमंत होत नाहीत. नंबर सात, प्रत्येक रुपयाचा हिशोब ठेवा. मित्रांनो, हा नियम सर्वात महत्त्वाचा आहे, कारण अनेक लोक श्रीमंत होतात पण त्यांना ती श्रीमंती टिकवताच येत नाही. पैशाचा हिशोब न ठेवल्याने खर्च वाढतो आणि आर्थिक जीवन पुन्हा मिडल क्लासमध्ये येते. त्यामुळे श्रीमंती टिकवायची असेल तर पैशांचा हिशोब ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे होते सात नियम ज्याचे तुम्ही पालन केले तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम बनू शकता आणि तुमचे जीवन अधिक यशस्वी होऊ शकते. श्रीमंती ही केवळ पैशाची उपलब्धता नसून ती योग्य नियोजन, गुंतवणूक आणि विचार करण्याच्या पद्धतीवर अवलंबून असते. तुमच्या आर्थिक प्रवासात या नियमाचा अवलंब करून तुम्ही देखील श्रीमंत होण्याच्या मार्गावर वाटचाल करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.